मुंबईच्या वाहतुकीबद्दलचीच पुढची बातमी आहे. बेस्टच्या किंग लॉंग बसचा प्रयोग फसल्यानंतर आता पुन्हा एकदा बेस्ट एक नवा प्रयोग करतोय. हा प्रयोग आहे इलेक्ट्रिक बसचा. बेस्टच्या पहिल्या इलेक्ट्रिक बसचं आज उद्घाटन झालंय.
अशा दोन बस आजपासून बेस्टच्या ताफ्यात दाखल झालेल्या आहेत आणि यापूर्वी बेस्टनं A C King Long bus बेस्टच्या ताफ्यातल्या मोठ्या प्रमाणावर घेतल्या होत्या, पण दुरुस्ती न करता येणं आणि अन्य कारणांमुळे तो प्रयोग फसला होता. सध्या आर्थिक संकटातून जाणाऱ्या बेस्टला ही इलेक्ट्रिक बस तारू शकेल का हे येत्या काळात कळणार आहे.
असिस्टंट वगैरे जे आहेत. बेस्टच्या ताफ्यामध्ये आजपासून नवे पाहुणे येणार आहेत आणि ही नवे पाहुणे आहेत बेस्टची इलेक्ट्रिक बस. खरं तर मुंबईमध्ये हा प्रयोग पहिल्यांदाच केला जाणार आहे. ही इलेक्ट्रिक बस कशी आहे नेमकी हे आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. त्याच्यासाठी आपण आलेलो आहोत वडाळा डेपोला, जिथं आज उद्घाटन होणार आहे या बेस्टच्या बसचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हा पहिला प्रयोग असणार आहे. काय काय फीचर्स आहेत या इलेक्ट्रिक बसमध्ये हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. ते जाणून घेण्यासाठी आपल्याबरोबर कोकीळ साहेब आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. नुसते अध्यक्ष नाही तर ते या बेस्टचे कर्मचारी सुद्धा राहिलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी हा अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे. एक नवीन पाहुणा तुमच्या ताफ्यामध्ये येतो आहे, काय याचे फीचर्स आहेत, काय वैशिष्ट्य सांगाल याची?
मुंबईमध्ये जे प्रदूषण जास्त वाढत चाललं आहे, तर प्रदूषण विरहित बस मुंबईमध्ये येणं महत्त्वाचं होतं. त्या त्यानुसार हे आज इथे आपल्या बेस्ट उपक्रमामध्ये हा प्रदूषण विरहित आणि नॉईज म्हणजे ध्वनी प्रदूषण जे होतं आहे त्याच्याही विदाऊट कुठलाही ध्वनी नसलेली बस आपण आज या बेस्टच्या माध्यमातून या जनतेच्या प्रवाशांच्या सोयीसाठी आज उपलब्ध करून देत आहोत. तीस एकतीस सीटरची बस आहे, एक ड्रायव्हर असणार आणि ड्रायव्हरला पण कम्फर्टेबल असं हे असेल, त्याच्यामध्ये गिअरबॉक्स नाही आहे, त्याचप्रमाणे इंजिन नाही आहे ह्या बसला, पूर्णतः इलेक्ट्रिकवरती ही ऑपरेट होणारी बस आहे. त्याच्यामुळे प्रवाशांना अतिशय आनंदात आणि एकदम स्मूथली प्रवास करायला मिळेल.
पण अनिलजी, त्याचबरोबर एक नवीन प्रयोग जो आहे तो आपण करतोय. याच्यापूर्वी किंगलॉंगच्या माध्यमातून एसी बस होती ती, त्या बसच्या माध्यमातून आपण एक प्रयोग केला होता, पण कालांतरानं तो प्रयोग पूर्णपणे अयशस्वी ठरला. त्याच्यामुळे आता बेस्ट नवीन काही करणार म्हटलं की थोडासा धक्का जो आहे तो मुंबईकरांना वाटत असतो, थोडा धोका वाटत असतो. या बसच्या बाबतीमध्ये काय होईल, तुम्हाला अपेक्षा आहे हा प्रयोग पूर्णपणे यशस्वी होईल?
माननीय युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांनी भविष्याचा विचार करून त्यांनी ही बस आणावी अशी संकल्पना मांडलेली आहे.